बघा भावान लावला का नाही रंग. भाव ते भावच असतो शेवटी, बायको ती बायकोच असते. हा, किती बी केलं तरी एवढं बोटाला लागून कापडं काल धुतली तरी म्हणजे ते कामच केलं नाही. हा, कापडं तर 3-4 टिपा पडल्या होत्या, नवी बी तेवढी, जुनी बी तेवढी, आणि फरशा पुसायची कापडं बी तेवढी. काय नुसता वैताग. फरशा सगळ्या घरं ना घरं आधी निर्म्यानं ही पुसली. हा, आणि मग तुझी कशाची काम करते ही? नाही नाही, तुम्ही कशाचं काम करताय? कट्टाळी बायकोन उद्या सलाईन लावलं, बळच लावून लावून या जावा सलाईन. हां, लावा म्हणून तर लावत नाही ते, तुम्हीच लावाय चाललाय डायरेक्ट. काय बाई, शेवटी बायको ती बायकोच असते, नवऱ्याला कळलं पाहिजे. हां, आणि नवरा म्हणतो अजून माझा भाऊ काय झालं कुठं, काय ह्या भावाला करायचं आहे आणि काय काय सकट उपयोग नाही. हां, त्यांचं काय म्हणणं होतं, पूजेला त्यांना बसायचं, बसायचं मग दोघांनी बसायचं, त्याला काय होतंय? दोघं नको बसलो तर मी एकटं, तुम्ही बारकं आहे, बारकं कशी मी बसून देईल? हां, थोरल्यानंच बसायचं, बारक्यानं कशाला बसायचं? बारक्यानं नाही बसायचं. आणि मी तुम्हाला वाटलं घर बांधून दिलं, हे करून दिलं, ए माझं वचनच होतं की माझे मला किती बी काय केलं तर पूजेला आता आपण बसून द्यायचं नाही. तर ह्यांनी मस्त ह्यांचा तोरा सगळीकडे झाला आहे, म्या बांधले म्या पैसे. अहो तुम्ही पैसे खर्चलं म्हणजे भावाचं नव्हतं का पैसे त्यात? हां, जनावर राखत होता का तुम्ही? शर्ट राखली का? हां, भाऊ मर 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 मरतोय, दूध काढतोय. हां, आणि म्हणतोय असं झालं तमकं झालं फलान झालं. हां, शेवटी आपलं ते आपलंच असतं, कोण कोणाचं नसतं. जशी बायकोला नवऱ्याची काळजी आणि नवऱ्याला बायकोची काळजी, तशी भावाला भावजाईला कुणाला सकट काळजी येत नाही. ही नवऱ्याला कळलं पाहिजे. आणि नवरा म्हणतो काय, माझा भाव काळजा तुकडा, भाव मला ठेवत नाही व्हायला, ठेवत नाही व्हायला म्हणजे. हां, तर रात्रीचा विषय व्हायला ठेवणार, व्हायला राहावा म्हणा. हां, आबाला म्या बघितलं ना, आबाला म्या बोललं नाही, तुम्ही नाही बोलला म्हणून काय आबा राहिला का? हां, नाही नाही, आबाला बोलला नाही म्हणून काय झालं? तुम्हाला वाटतं बी हां मस्त बोला वाटत असेल तुला, पण आपण हे शब्द सकट कोणाला बोला काय घेणं देणे आपल्याला बोलायचं. हां, बोला नाही बसा बोला, काय करायचं आहे? ताटा अशी फेका, ताटानंतर मला काय करायचं आहे? बोटाला काल लागले, नुसतं निळं झार झालं आहे बोट, काम करायना. तशीच दूध काढली ती. हां, तशीच दूध काढली ती. ही बिचारी भांडी झाडून लुटूनच काढते, काय करायचं? दूध काढले, वाढं लोटलं. हां, बघते आजच्या दिवसांची माझ्या, उद्या उद्या माझी बी आहे मग. करा नाही बसा बोंबलत, काय करायचं आपल्याला घेणं नाही कोणाचं. ह्यासनी काय वाटतंय हिचं ऐकल ह्यांची ऐकल मी. हे मी बाप जन्मी ऐकत आलं नाही, आता तर का बरं ऐकेल तुमचं? हां, एवढी इडेवी तुमचं ऐकत बसाय मी. ह्यांना वाटतंय अजून बी ऐका. गेलं वारं गेलं, आता आता वारं माझं आलं आहे, एवढं ध्यानात ठेवा. तुम्ही किती बी काय केलं वायलं ठेवायचं बघितलं, पण वायला आम्ही राहत नाही. नाही नाही ना, आता का वायलं राहायचं आहे? तेव्हा वायलं राहा म्हणजे तेव्हा नाही राहिली. हां, आणि आत्ता वायलं राहायचं आहे मी. आता मी वायलं राहते मी. नाही नाही नाही, वायलंच राहत नाही मी. तर काय करायचं ते करा, बोंबला नाहीतर काय करायचं करा. आपण तर वायलं राहत नाही, आता का वायलं राहायचं आहे? आणि जेव्हा मी म्हणतो ती वायलं राहा तेव्हा वायलं राहील ती एक सकट. हां, काय वायलं राहायचं आहे, हे करायचं आहे, भाव माझा आहे, भाव माझा आहे. <coughs> भाव तुमचा आहे म्हणून काय झालं? कालपासून सर्दी, डोकं, ताप सगळं आले. हां, नेऊन आणले नवऱ्यानं दवाखान्यात. मस्त खोटं नाही बोलायचं, नेलं तर नेलंच म्हणायचं. नेऊन आणले दवाखान्यात, पण दवाखान्यात नेलं म्हणून पोटात दुखत असेल काय मरावं काय? तुम्ही एक व्हा दोघं नवरा बायको आणि आम्हाला वायलं करा. हां, हुशार आहे ती. हां, नाही नाही, हुशार आहे ती, बिलकुल हुशार आहे ती माणसं. येडं कोण नसतंय, येडं कोण पेढं खाते ती, ही अशी माणसं आहे ती. हां, दुसऱ्याला वाईट, दुसरी चांगली नाही ती. स्वतःला चांगली, तुपात साखरेत गो असली तर कडूची कडूच राहते. मी नाही बोलणार म्हणून फायदा त्याची. मग सगळ्याला वाटत होतं निलेश दादानं राहावं, पण निलेश दादा बारका आहे. हां, निलेश दादानं कसं राहायचं? मोठ्याचा मान आहे ना, मोठ्यानं केलंच पाहिजे ना, बारक्यानं का करायचं आहे? बारक्यानं बसायचं बोंबलत. मग मी पैसे घालून मी एवढं करू केलं, उपकार केलं का आमच्या? उपकार केलं का? का तुम्ही रोजगाराला जाऊन पैसे आणलं, त्याचं घर बांधलं? हां, घरातल्याच पैशानं घर बांधले की. कुठं रोजगाराला गेलता? रोजगाराला गेलं तर बाया बिचाऱ्या बांधले तर वायलं राहिलं म्हणजे हां, वायलं राहून त्यानं घर बांधलं. तुम्ही एकत्र आहे त्यामुळे तुम्हाला बोलताच येत नाही. म्या बांधलं आहे घर. हां, आबाला आता जरा आबाचं कळायला लागले. आबा म्हण, अहो आबा 10 वेळा म्हणला तू बस, तू बस पूजेला. हां, तेव्हा नाही ऐकू वाटलं. आणि आता म्हणजे ते आबाने केलं. अहो किती तुमच्या अंगात नखरं येतं आणि किती. हां, आबा वाईट आहे तर तुम्ही लय चांगलं आहे. स्वतःला माणूस कोण बी म्हणतं शहाणाच.
म्हणून मुद्दाम करते ते. सगळ्याला माहिती आहे आबा काय म्हणला काय नाही. आबाची बी आपल्याला कड वाढायची नाही, काय वाढायची गरज आहे? आबान काय केलं आहे आपल्यासाठी? त्या आबाची कड वडून मी तरी काय घेणं नाही आपल्याला, काय करायचं करू दे. माझं तर पाय पूर्णपणे खाजवायला लागले आहे. काय झालं नेमकं काय माहिती. अंगण हिन डोळण हिन नुसते असं झोपा वाटते. एवढं माझ्या डोळ्यांनी दुखायला लागलेलं आहे. घसा बसला आहे. काय करायचं? या घशानं तर वैताग आणले. एवढा घसा बसतोय की बोलायचं कामच नाही. म्हणून नको वाटतंय हे घरदारच नको वाटतंय. काय करायचं? नको नको झालं, जीवनच नको आपल्याला. काय करायचं? लय लय म्हणजे लय माझं हाल, अक्षरशः हाल तर काय करायचं? अवघड झालं. नवरा नाही चांगला, दीर नाही चांगला, जाव नाही चांगली, एकटा जीवन सदाशिव. हां, काल नेलं नवऱ्याने दवाखान्यात. काय काय सांगितलं काय, पोट कंबर दुखते, आजारी आहे, ताप सर्दी आली म्हणून, दुसरं काय नाही. मला बोलता सकडी नाही, एवढं मला पिऊन घ्यायला लागलं असं बसूनच. एवढं मला डोळं झाकते ते, तरी मी करतेच काम. ते कुठं ह्यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं, मुदामूनच करते ते. हां, माणसाला बी आहे मर्यादा आहे त्याला बी शेवटी. उठायचं आणि कुणी बी काय करायचं चालतं का? म्हणून मी शांत ते शांतच आहे. कुठे ह्यांच्या नाद लागायचं, कुठं लागायचं, हे मुद्दामच करते ते. आता व्हायला राहते मी. हां, आता बाप जन्मी व्हायला राहत नाही. आता व्हायला राहायचं सपान सोडून द्यायचं. काय आता व्हायला राहते मी? व्हायलाच राहत नाही मी. का बरं व्हायला राह? हां, पहिलं म्हणतो होती मी तेव्हा व्हायला राहायचं, तेव्हा नाही राहून दिलं. हां, आणि आत्ता व्हायला राहायचं आहे का? नेट लागतंय काय? नाही नाही, नेट लागतंय काय? आणि मी कुठल्या बी कामात हे झाले, आत्ता काम होत नाही. हां, जनावराचं काम होतं आहे का? दूध काढा येते ते का, पाणी पाजा येतं आहे का, शान काढा येतं आहे का, काय करा येतं आहे नेमका? तरी म्हणते ती आम्ही करतोय, आम्ही करतोय. नेहमी जनावर द्या. कशात तुम्हाला जनावर द्यायचं आहे, काय करता? वायलंच राहायचं नाही, सगळ्यांनी एकत्र राहायचं. हां, मग सांगते भावाला, मग नकरा कोणाच्या अंगात आहे ते. वायला आत्ता राहत नाही. आत्ता वायला पहिले मी वायला राहायचं तेव्हा नको म्हणलं.